नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK अकॅडमी आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये एस टी महामंडळाच्या अंतर्गत सतरा हजार प्लस पदासंदर्भातची मेगा भरतीची जाहिरात पुढच्या महिन्यामध्ये प्रकाशित होणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला काही महत्त्वपूर्ण कागदपत्रे लागणार आहेत, जसं की बॅच बिल्ला असेल, ड्रायव्हिंग लायसन असेल, हेवीचं लायसन असेल, त्यानंतर इतर काही महत्त्वपूर्ण तुम्हाला कागदपत्रे लागणार आहेत, जसं की अनुभव प्रमाणपत्र असेल. तर त्या संदर्भात आपण डिटेल्समध्ये आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते सर्व व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बरेचसे विद्यार्थी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करत आहेत आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर किंवा आपल्या व्हॉट्सअपला येऊनसुद्धा मॅसेज करत आहेत की नेमकं ही भरती कशा प्रकारे होणार आहे, त्यानंतर तीन वर्षानंतर या भरतीचं नेमकं काय असणार आहे. म्हणजे सुरुवातीला जे परिवहन मंत्री आहेत त्यांनी सांगितलं होतं की तीन वर्षासाठी आपण कॉन्ट्रॅक्टी पद्धतीने ही भरती प्रक्रिया राबवत आहे, तर त्यानंतर पुढची प्रोसेस काय असणार आहे. बरेचसे असे प्रश्न आहेत की जे की विद्यार्थ्याच्या मनातील प्रश्न आहेत. हे सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. काही प्रश्न असतील तरी पण हे सर्व प्रश्न कव्हर केल्यानंतर सुद्धा जरी काही मनामध्ये प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता किंवा एस टी महामंडळाच्या भरती संदर्भात आपल्यासोबत जोडून राहण्यासाठी, आपल्यासोबत अपडेट राहण्यासाठी नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मॅसेज करा. व्हॉट्सअप मॅसेज करत असताना काळजी करा, काळजी घ्या की एस टी महामंडळ अशा प्रकारे तुम्ही टाईप करा, जेणेकरून तुम्हाला त्या ग्रुपमध्ये जॉईन केलं जाईल. आता आपण सविस्तर प्रश्नाला चर्चा करूया. मला वाटते की या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचे सर्व प्रश्न कव्हर होतील. सविस्तर आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. नंबर नोट डाऊन करा, स्क्रीनशॉट काढा, आपल्या मित्रांना सुद्धा शेअर करा हा व्हिडिओ. तर या ठिकाणी पहा, पहिलाच प्रश्न आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा प्रश्न होता की ही जी भरती आहे तर ती कंत्राटी पद्धतीने होणार आहे आणि तीन वर्षापर्यंत या भरतीसाठी या ठिकाणी तुमची निवड केली जाणार आहे. तर या ठिकाणी पहा, पहिलाच प्रश्न आहे की तीन वर्षा पूर्ण झाल्यानंतर प्रोसेस काय असेल. तर तीन वर्षानंतर पुढची प्रोसेस काय असेल, तर त्याचं उत्तर असेल निवड झाल्यानंतर, म्हणजे तुम्ही आता फॉर्म भरल्यानंतर निवड झाल्यानंतर प्रथम तीन वर्ष कंत्राटी पद्धतीने तुम्हाला काम करावं लागणार आहे. या काळात त्याचा कामाचा परफॉर्मन्स म्हणजे तुमच्या कामाचा परफॉर्मन्स, शिस्त, उपस्थिती या गोष्टीचा आढावा घेतला जाईल आणि तीन वर्षाचा कालावधी संपल्यानंतर सरकारकडून, महामंडळाकडून जे काही नियम असतील तर त्या नियमानुसार तुमची प्रोसेस ठरेल. म्हणजेच प्रोसेस काय असणार आहे, भविष्यात तुम्हाला कायमस्वरूपी पदामध्ये या ठिकाणी कन्वर्ट केलं जाऊ शकतं किंवा तुमचा परत तीन वर्षाचा नवीन करार केला जाऊ शकतो. या दोन्ही बाबी होऊ शकतात. त्यामुळे तुमचा जसा परफॉर्मन्स आहे त्यावर तुम्ही या ठिकाणी तीन वर्षाच्या नंतर तुमचं कंटिन्यू होईल किंवा तुम्ही महामंडळामध्ये कन्वर्ट केलं जाईल, अशा प्रकारचं या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. बरेचसे विद्यार्थी ह्या प्रश्नाला सुद्धा या ठिकाणी मला मॅसेज केलेले होते. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे बॅच बिल्ला फॉर्म भरताना लागतो का किंवा नंतर लागतो किंवा तो ड्रायव्हर कंडक्टर दोन्हीसाठी कॉमन आहे का? म्हणजे काय, बॅच बिल्ला तुम्हाला आत्ता फॉर्म भरताना लागतो का, पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न आहे ड्रायव्हर पदासाठी आणि कंडक्टर या पदासाठी दोन्हीसाठी एकच बॅच बिल्ला लागतो का? तर त्याचं उत्तर आहे बॅच बिल्ला बॅच बिल्ला हा फॉर्म भरतानाच आवश्यक असतो, कारण तो पात्रतेचा भाग आहे. जॉईनिंगच्या वेळी मूळ कागदपत्र तपासली जातात आणि अर्ज करतानाच तुम्हाला बॅच बिल्ला पाहिजे. म्हणजे जर तुम्ही अजूनपर्यंत बॅच बिल्ला काढला नसेल, ड्रायव्हर असेल किंवा कंडक्टर असेल, त्यासाठी तुम्ही आजच अप्लाय करू शकता. अप्लाय करण्यासाठी तुमचं जे डिस्ट्रिक्ट आहे तर त्या डिस्ट्रिक्टच्या आर टी ओ ऑफिसमध्ये जाऊन तुम्ही अप्लाय करू शकता. अप्लाय करण्यासाठी दोन ते तीन हजार रुपयाचा खर्च येईल. जवळपास सात ते आठ दिवस तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करण्यासाठी प्रोसेस लागेल. जवळच्या आर टी ओ ऑफिसजवळ जा तालु जिल्ह्याच्या, आणि त्या ठिकाणी तुम्ही डिटेल्समध्ये इन्फॉर्मेशन विचाराल, ते तुम्हाला काळजीपूर्वक सर्व इन्फॉर्मेशन देतील. तर त्यासाठी कागदपत्र कोणकोणते लागतील, तर तुमच्या दहावीचं सनद पाहिजे, त्यानंतर तुमच्याकडं आधार कार्ड, त्यानंतर तुमचं रहिवासी पुरावा, हे सर्व कागदपत्रे तुम्हाला लागतील. म्हणजे बॅच बिल्ला हा तुम्हाला परीक्षेची जाहिरात येण्यापूर्वी लागतो तुमच्याकडे, हे मा महत्त्वपूर्ण आहे. त्यानंतर दुसरं आहे ड्रायव्हर आणि कंडक्टरसाठी दोन्ही वेगवेगळ्या पदासाठी बॅच बिल्ला मिळतो. म्हणजे बरेचसे विद्यार्थी म्हणतो की सर माझ्याकडे एकच बॅच बिल्ला आहे तर ड्रायव्हरसाठी जमतो का किंवा कंडक्टरसाठी जमतो का? तर तसं नाही, तर दोन्हीसाठी म्हणजे दोन्ही पदासाठी वेगवेगळे बॅच बिल्ले आहेत. ड्रायव्हरसाठी बॅच बिल्ला वेगळा असतो आणि कंडक्टरसाठी बॅच बिल्ला वेगळा असतो. दोन्हीही कॉमन नाहीत. अर्ज करताना ज्या पदासाठी तुम्ही अर्ज करत आहेत तर त्या पदासाठी तुम्ही या ठिकाणी बॅच बिल्ला काढू शकता. तुम्ही दोन्ही बॅच बिल्ले काढून घ्या, तुम्हाला कंडक्टरसाठी सुद्धा अप्लाय करता येईल आणि वाहकासाठी म्हणजे ड्रायव्हरसाठी सुद्धा तुम्हाला अप्लाय करता येईल. सर्वात इम्पॉर्टंट प्रश्न आहे, बरेचसे महिला या ठिकाणी विचार करतात की लेडीजना जर कंडक्टर पदासाठी फॉर्म भरायचा असेल तर हेवी लायसन कंपल्सरी आहे का? तर या ठिकाणी पहा, लेडीजला जर कंडक्टर पदासाठी फॉर्म भरायचा असेल तर हेवी लायसनची आवश्यकता नाही. महिलांनाही पुरुषाप्रमाणे समान निकषावर फॉर्म भरू शकतात. कंडक्टर पदासाठी महिलांसाठी संधी खुली आहे, म्हणजे कंडक्टर पदासाठी महिलांसाठी ही संधी खुली आहे. त्यांना ड्रायव्हिंग लायसन किंवा हेली हेवी लायसनची आवश्यकता नाही. फक्त तुम्ही बॅच बिल्ला काढू शकता आणि कंडक्टर पदासाठी फॉर्म भरू शकता. त्यानंतर सहाय्यक पदासाठी बॅच बिल्ला किंवा लायसन लागेल का? तर सहाय्यक पदासाठी बॅच बिल्ला म्हणजे सध्या जे परिवहन मंत्री आहेत त्यांनी ड्रायव्हर आणि सहाय्यक या पदासंदर्भातची भरती प्रक्रिया होणार आहे अशा प्रकारे त्यांनी सांगितलं. तर सहाय्यक पदासाठी बॅच बिल्ला किंवा लायसन लागेल का? तर या ठिकाणी पहा, सहाय्यक पदासाठी बॅच बिल्ला ड्रायव्हिंग लायसनची अजिबात गरज नाही. म्हणजे तुम्हाला सहाय्यक या पदासाठी बॅच बिल्ला ड्रायव्हिंग लायसन कोणत्याही करायची गरज नाही. तर यासाठी हे जे काम आहे म्हणजे सहाय्यक हे जे पद आहे तर ह्या सहाय्यक पदासाठी प्रशासकीय सहाय्यक किंवा डेपोमधील कागदपत्राची व्यवस्था असेल, इतर कर्मचाऱ्यांना मदत करणे असेल इत्यादी कामं हे सहाय्यक पदाचे असतील. त्यामुळे तुम्हाला बॅच बिल्ला असेल, ड्रायव्हिंग लायसन असेल, सहाय्यक पदासाठी ॲप्लिकेशन करण्याची किंवा यासाठी आवश्यकता नाही. त्यानंतर एज किती आहे तर या ठिकाणी पहा, ड्रायव्हरसाठी असेल, कंडक्टरसाठी असेल, सहाय्यक असेल, लिपिक असेल, इतर काही महामंडळाच्या अंतर्गत जी पदं आहेत तर त्या पदासाठी या ठिकाणी पहा तुम्ही नॉर्मली अठरा ते अडतीस वर्षापर्यंत अर्ज सादर करू शकता. इतर कॅटेगरी म्हणजे रिझर्व्ह कॅटेगरी जे आहेत, एस सी असेल, एस टी असेल, ओ बी सी असेल, दिव्यांग असेल, माजी सैनिक असेल, अंशकालीन असेल तर यांना या ठिकाणी सूट असू शकते. त्रेचाळीस ते पंचेचाळीस वर्षापर्यंतची सूट असू शकते आणि ते या ठिकाणी ॲप्लिकेशन करू शकता. तुम्ही कोणत्या कास्ट कॅटेगरीचे आहे त्यावर डिपेंड आहे, पण अठरा ते अडतीस वर्षापर्यंत तुम्ही या ठिकाणी अर्ज सादर करू शकता. त्यानंतर या ठिकाणी पहा, कंडक्टरला पण ड्रायव्हिंग लायसन असणं गरजेचं आहे का? तर या ठिकाणी पहा, होय, कंडक्टर पदासाठी तुम्हाला बेसिक ड्रायव्हिंग लायसन तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. एल एम व्ही असू शकतं किंवा तशा प्रकारचं या ठिकाणी तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. म्हणजे पब्लिक ट्रान्सपोर्टमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्याकडे किमान हलक्या वाहन ड्रायव्हिंग लायसन असणं बंधनकारक आहे, मात्र हेवी लायसनची गरज नाही. आता यामध्ये वेळोवेळी जाहिरातीमध्ये काही बदल होऊ शकतो, त्यामुळं हा जो पॉईंट आहे हा पॉईंट नवीन ज्यावेळी जाहिरात येईल तर त्यावेळेस तुम्हाला सुद्धा क्लिअर होणार आहे, म्हणजे कंडक्टर पदासाठी लायसन लागणार आहे किंवा नाही. पण जर तुम्ही विचार केला, जर तुम्ही त्या फील्डमध्ये जात असेल तर तुमच्याकडे लायसन असणं गरजेचं आहे. म्हणजे हेवी लायसन नाही पण एल एम व्हीचं तुमच्याकडे लायसन असणं गरजेचं आहे. त्यानंतर सातवा प्रश्न आहे, वाहकाचा परवाना आहे म्हणजे कंडक्टर लायसन आहे, मी अर्ज पात्र ठरेल का? होय, जर तुमच्याकडं कंडक्टर लायसन असेल आणि वाहक कंडक्टर पदासाठी जर तुम्ही अर्ज करत असाल तर तुम्ही या ठिकाणी पात्र असणार आहे. सोबतच तुम्हाला दहावी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्ही वयाचा क्रायटेरिया या ठिकाणी पूर्ण करणं गरजेचं आहे. आता बरेचसे विद्यार्थी मला म्हणतात की सर माझं ए टी के टीमध्ये मी दहावी पास आहे तर मी ॲप्लिकेशन करू शकता. होय, तुम्ही ए टी के टीमध्ये जरी पास असाल, फक्त पास असणं गरजेचं आहे, तर तुम्ही या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकता. जर तुम्ही फोळा सोळा नंबर फॉर्म भरून जरी तुम्ही दहावी पास झाला असेल तरी तुम्हाला या ठिकाणी ड्रायव्हर असेल, कंडक्टर असेल या पदासाठी अर्ज करता येणार आहे. त्यानंतर लेडीज कंडक्टरसाठी एज मर्यादा काय? सेम लेडीजसाठी सुद्धा आणि जेंट्ससाठी सुद्धा अठरा ते अडतीस वर्षापर्यंत अर्ज सादर करू शकतात. आणि जे कास्ट कॅटेगरी आहेत त्यांना पाच वर्षाची सूट असू शकतं. आणि त्यानंतर मागासवर्गीय असतील यासाठी विशेष सूट आहे. त्यानंतर माजी सैनिक असेल, आजी सैनिक असेल यांना हे सर्व सूट आहे, ते तुम्ही तशा प्रकारे तुमच्या काट कास्ट कॅटेगरीनुसार तुम्ही समजून घेऊ शकता. त्यानंतर नववा प्रश्न आहे, लेडीज करता कोणते लायसन लागणार आहे वाहक आणि चालक या पदासाठी? सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. महिला उमेदवारासाठी नियम पुरुषाप्रमाणेच आहेत. वाहक कंडक्टर पदासाठी कंडक्टर लायसन आवश्यक आहे, तर चालक पदासाठी वैध ड्रायव्हिंग लायसन आहे. लायसन्सशिवाय अर्ज ग्राह्य धरला जात नाही, त्यामुळे इच्छुक महिला उमेदवारांनी लायसन काढणं गरजेचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, महिला उमेदवारासाठी या ठिकाणी तुम्हाला एक्सपिरियन्स सर्टिफिकेटची आवश्यकता नाही. म्हणजे जर एखादी महिला अर्ज करत असेल आणि जर त्यांच्याकडे एक्सपिरियन्स सर्टिफिकेट नसेल तरी तुम्ही आपली ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकता. ज्यावेळेस तुमची निवड होईल त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी महिलांना या ठिकाणी ट्रेनिंग दिलं जाईल. पण पुरुषासाठी एक्सपिरियन्स सर्टिफिकेट म्हणजे तुमच्याकडं अनुभव प्रमाणपत्र पाहिजे. आता अनुभव प्रमाणपत्र कशा प्रकारे भरणार, कोणता फॉर्मॅट आहे त्या संदर्भाचा आपण काल एक डिटेल्समध्ये व्हिडिओ अपलोड केला आहे. तुम्हाला आय बटनला लिंक दिली, त्यावर तुम्ही क्लिक करून या ठिकाणी ॲप्लिकेशन किंवा अनुभव प्रमाणपत्र काढून घेऊ शकता. त्यानंतर दहावा प्रश्न आहे, महिला भरती आहे का कंडक्टर पदासाठी? तर कंडक्टर पदासाठी महिला भरती शंभर टक्के आहे. महिलांसाठी सुद्धा कंडक्टर भरती आहे, ड्रायव्हर भरती आहे. जे समाजा जे काही आरक्षणानुसार म्हणजे तीस टक्के महिलांसाठी जागीव राखीव जागा असतात. इंजिनिअरिंगचे विद्यार्थी अर्ज सादर करू शकतात का? कंडक्टर असेल, ड्रायव्हिंग असेल, इंजिनिअरिंग या पदासाठी ॲप्लिकेशन भरू शकतात का? तर मित्रांनो होय, कारण का की कंडक्टर आणि ड्रायव्हर या पदासाठी फक्त दहावी पासवर तुम्ही फॉर्म भरू शकता. म्हणजे तुमचा हायर एज्युकेशन कितीही झाला असेल तरी या ठिकाणी फरक पडत नाही. जर तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन असेल, त्यानंतर तुमच्याकडे बॅच बिल्ला असेल तर तुमचं एज्युकेशन दहावी पास नंतर किती झालं असेल तर तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकता. त्यानंतर या ठिकाणी पहा बारावे प्र बारावा प्रश्न आहे, चालकाचा बॅच बी आहे वाहकाचा नाही तर चालेल का? तर नाही. जर तुम्हाला ड्रायव्हर फॉर्म भरायचा असेल तर तुमच्याकडे ड्रायव्हरचाच या ठिकाणी बॅच बिल्ला पाहिजे आणि जर तुम्ही जर कंडक्टरचा फॉर्म भरत असेल तर तुमच्याकडे कंडक्टरचा बॅच बिल्ला पाहिजे. म्हणजे चालकाचा बॅच बिल्ला आहे तर वाहकाचा नाही, अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही. म्हणजे तुम्ही ज्या पदासाठी ॲप्लिकेशन करताय ते सर्व गोष्टी तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. परत त्या ठिकाणी आपण रीड करूया. चालक आणि वाहक या पदासाठी लागणारे लायसन्स वेगवेगळे असतात. चालक पदासाठी हेवी ड्रायव्हिंग लायसन्स ट्रान्सपोर्टचं लागते, तर वाहक कंडक्टरसाठी फक्त कंडक्टर लायसन अनिवार्य आहे. त्यामुळे फक्त चालकाचा बॅच असल्यामुळे तुम्ही कंडक्टर पदासाठी पात्र ठरत नाहीत. जर वाहकाचा पदासाठी अर्ज करायचा असेल तर कंडक्टर लायसन्स स्वतंत्रपणे तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर हँडिकॅपसाठी तुम्ही अर्ज सादर करू शकता का? तर होय, हँडिकॅपसुद्धा या पदामध्ये म्हणजे महा महामंडळाच्या भरतीमध्ये अर्ज सादर करू शकतात. यामध्ये काही वेगवेगळ्या पोस्ट लिपिक लिपिकच्या असतील, सहाय्यकच्या असतील, या पदासाठी तुम्ही या ठिकाणी सेवा प्रवेशानुसार या ठिकाणी दिव्यांग व्यक्तीसुद्धा अर्ज सादर करू शकता. ज्यावेळेस सविस्तर जाहिरात येईल तर त्यावेळेस सविस्तर या ठिकाणी आपण व्हिडिओ अपलोड करणारच आहे, त्यामुळे आपल्यासोबत जोडून राहा. काही प्रश्न असतील तर नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करा. व्हॉट्सअप मेसेज केल्यानंतर तुम्हाला एस टी महामंडळाच्या ग्रुपमध्ये जॉईन केलं जाईल आणि तुम्हाला योग्य मार्गदर्शन केलं जाईल. अगदी मोफत तुम्हाला मार्गदर्शन केलं जाईल, कसल्याही प्रकारची तुमच्याकडून फीस आकारली जाणार नाही, याची तुम्ही काळजी घ्यावी. परत एकदा नंबर रिपीट करतोय, नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करा, नंबर सेव्ह करा, आपल्या मित्रांनासुद्धा हा नंबर शेअर करा. एम एस सी I टीची आवश्यकता आहे का? तर कंडक्टरसाठी आणि वाहकासाठी म्हणजे ड्रायव्हरसाठी एम एस सी I टीची आवश्यकता नाही. पण जर तुम्ही महामंडळाच्या अंतर्गत इतर पदासाठी फॉर्म भरत असाल, जसे की लिपिक असेल, टंकलेखन असेल, ऑफिस स्टाफ असेल, सहाय्यक असेल, या पदासाठी तुम्हाला M S C I T compulsory असू शकते. नवीन जाहिरातीनुसार या ठिकाणी जे काही अपडेट असेल तर ते आपण अपडेट देऊया. पण तत्पूर्वी वाहकासाठी आणि कंडक्टरसाठी म्हणजेच ड्रायव्हर आणि कंडक्टरसाठी एम एस सी I टीची आवश्यकता नाही. त्यानंतर वेल्डरसाठी अनुभव व परवाना लागेल का? तर होय, जर तुम्ही वेल्डरमधून फॉर्म भरत असाल तर तुमच्याकडे याकडे I T आयचा ट्रेड तुमच्याकडे असणं गरजेचं आहे वेल्डरचा, आणि तुमच्याकडे प्रत्यक्षात कामाचा अनुभवसुद्धा असणं गरजेचं आहे, लायसन्ससुद्धा असणं गरजेचं आहे, शासन मान्य प्रमाणपत्र तुमच्याकडे I T आयचं असणं गरजेचं आहे, तरच तुम्ही वेल्डर या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकतो का. त्यानंतर सहावा प्रश्न आहे, सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे, इम्पॉर्टंट प्रश्न आहे. बरेचसे असे प्रश्न आहेत जे की विद्यार्थ्याच्या या ठिकाणी आपण जे काही कॅल्क्युलेशन आहे विद्यार्थ्यांनी जे सांगितले त्यानुसारच या ठिकाणी आपण प्रश्न घेतलेले आहे. तर या ठिकाणी पहा, बॅच बिल्ला तीन वर्षे जुना आहे तो चालेल का? तर बॅच बिल्ला तीन वर्षे जुना आहे चालेल का? तर साधारणपणे कंडक्टर चालक या पदासाठीचा जो बॅच बिल्ला आहे तर तो वैध कालावधी असेल, म्हणजे तुम्ही आता फॉर्म पुढच्या नेक्स्ट महिन्यामध्ये जर तुम्ही जर फॉर्म भरत असेल तर तुमच्याकडे ते रिन्युअल केलेला किंवा मुदत न संपलेला बॅच बिल्ला असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. कारण का की तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरत असताना तर त्या ठिकाणी बॅच नंबर टाकावा लागतो आणि तो ऑनलाईन झालेला असतो आणि त्यामध्ये त्याची व्हॅलिडिटी दिसत असते, त्यामुळे तो व्हॅलिड तुमच्याकडे असावा. ज्या विद्यार्थ्याकडे आता तीन वर्षे होऊन गेलेला आहे तर अशा विद्यार्थ्यांनी या ठिकाणी बॅच बिल्ला आता रिन्युअल करणं गरजेचं आहे. रिन्युअल करण्यासंदर्भातची सुद्धा प्रोसेस तुम्ही तुमच्या जवळच्या आर टी ऑफिसला जाऊन करू शकता. त्या संदर्भात सुद्धा आपण डिटेल्समध्ये व्हिडिओ अपलोड करूया जर गरज असेल तर. त्यानंतर या ठिकाणी पाच सतरावा प्रश्न, बॅच बिल्ला जॉईनिंगच्या वेळी लागणार का की फॉर्म भरताना लागणार? तर बॅच बिल्ला हा तुम्हाला फॉर्म भरतानाच लागणार आहे. फॉर्म भरताना लागला म्हणजे तुम्हाला जॉईनिंगच्या वेळीसुद्धा लागणार आहे, कारण का की तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरत असताना बॅच बिलाची इन्फॉर्मेशन त्या ठिकाणी फिलअप करावं लागेल आणि तुम्हाला स्कॅनसुद्धा करावा लागेल. अठरावा प्रश्न आहे, वाहक आणि चालक पदासाठी अनुभव प्रमाणपत्र लागेल का? तर वाहक आणि चालक या पदासाठी तुम्हाला कंडक्टरसाठी साधारणतः या ठिकाणी दहावी पास असणं गरजेचं आहे. यावेळी जर बारावी केली तर बारावी असू शकतं, पण दहावी पास असू श असणं गरजेचं आहे, तुमच्याकडे बॅच बिल्ला असणं गरजेचं आहे आणि कंडक्टर या पदा पदासाठी तुम्हाला या ठिकाणी अनुभव प्रमाणपत्राची आवश्यकता नाही, ही एक गोष्ट लक्षात ठेवा. पण पण चालक या पदासाठी तुम्हाला या ठिकाणी अनुभव प्रमाणपत्र असू शकतो. अनुभव प्रमाणपत्र शंभर टक्के लागते. एक ते तीन वर्षापर्यंतचा अनुभव प्रमाणपत्र तुम्हाला मागलं जातं. त्या संदर्भाचा डिटेल्समध्ये आपण व्हिडिओ अपलोड केला आहे. अनुभव प्रमाणपत्र तुम्ही कशा पद्धतीने काढणार, अनुभव प्रमाणपत्राचा फॉर्मॅट काय, या संदर्भाचा सुद्धा आपण व्हिडिओ यापूर्वी अपलोड केला आहे, तो तुम्ही व्हिडिओ पहा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ पाहिल्यानंतर जर तुम्हाला अनुभव प्रमाणपत्र हवा असेल तर नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. त्यानंतर या ठिकाणी पहा पुढचा प्रश्न आहे, मोटार मेकॅनिक पदासाठी L M V H H D L म्हणजे हेवी लायसन्स तुम्हाला लागेल का? तर नाही. जर तुम्ही मोटार मेकॅनिक असेल किंवा एखादा I T आयवरून जर तुम्ही जर फॉर्म भरत असेल तर तुम्हाला या ठिकाणी फॉर्म किंवा तुम्हाला ड्रायव्हिंग लायसन्सची आवश्यकता नाही. म्हणजे तुम्ही मेकॅनिकल म्हणजे मोटर मेकॅनिक आहे, तुमच्याकडे एक्सपिरियन्स सर्टिफिकेट असेल तर चांगल्या प्रकारे होऊ शकता. एक्सपिरियन्स सर्टिफिकेट तुम्ही जवळच्या जे काही ट्रान्सपोर्टचं ऑफिस असेल त्या ठिकाणी तुम्ही काढू शकता.
त्यानंतर वीसवा प्रश्न आहे, लिपिक टंकलेखन पदासाठी बॅच बिल्ला किंवा ड्रायव्हिंग लायसन आवश्यक आहे का? तर नाही, लिपिक टंकलेखनसाठी तुम्हाला बॅच बिल्ल्याची आवश्यकता नाही. पण यासाठी जी काही पात्रता आहे म्हणजे तुमचं ग्रॅज्युएशन असेल किंवा बारावी असेल, त्यानंतर तुमचं मराठी फोर्टी अस इंग्रजी फोर्टी असेल आणि इंग्रजी थर्टी टायपिंग सर्टिफिकेट असेल तर ते तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. M S C I T तुमची कंप्लीट असणं गरजेचं आहे किंवा ट्रिपल सी जरी तुमची असेल कंप्लीट तरी तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकता. पण लायसन बॅच बिल्ला हे लिपिकसाठी किंवा टंकलेखनसाठी किंवा सहाय्यक या पदासाठी तुम्हाला आवश्यक असणार नाही. अशा प्रकारे एक संपूर्ण इन्फॉर्मेशन किंवा इन्फॉर्मेटिव्हचा हा आपण एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे. हा एक सर्वात मला वाटतं की या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण प्रश्न तुमचे कव्हर झाले. तर ज्यावेळेस प्रत्यक्षात जाहिरात येईल त्यावेळेसुद्धा आपण आपल्यासोबत जोडून राहा, जेणेकरून तुम्ही तुम्हाला तुम्हाला या ठिकाणी अपडेट आणि ऑथेंटिक माहिती मिळेल. आणि जर तुम्हाला लवकरात लवकर जाहिरात पाहिजे असेल तर किंवा या संदर्भाचे काही अपडेट हवे असतील तर तुम्ही नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करा. आपल्या जवळच्या मित्रांना, ड्रायव्हर मित्रांना असेल व कंडक्टर मित्रांना असेल किंवा कंडक्टरसाठी जी तयारी करणाऱ्या मित्रांना असेल, फॅमिलीमध्ये कोणी तयारी करत असेल तर त्यांना हा नंबर शेअर करा, जेणेकरून त्यांना फायदा होणार आहे. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि जाता जाता प्लीज एक चॅनलला सबस्क्राईब करा, लाईकसुद्धा करा. धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.